लक्ष्मी निवास या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळालं की आता सिद्धूची घरातल्या सगळ्यांनीच धुलाई केलेली असते आणि सिद्धूला सांगितलेलं असतं की भावना ही आपल्या घराला लागलेली कीड आहे, तर तिचा नाद सोडून दे. सिद्धू म्हणतो की हे कधीही शक्य नाही, माझ्या मनात त्यांच्याबद्दल खूप पवित्र स्थान आहे आणि ते म्हणजे बायकोचं. भावना मॅडम माझी अर्धांगिनी आहेत आणि माझ्या मनामध्ये त्यांच्याबद्दल खूप आदर आहे, तर मी आता त्वरित तात्काळ ताबडतोब त्यांना घेऊन येण्यासाठी जात आहे. त्यानंतर त्याची आई म्हणते की तुला तिला जायला आणण्या अगोदर तुला माझ्या प्रेतावरून जावं लागेल. त्यानंतर सिद्धू म्हणतो की ह्यावर एकच मग पर्याय आहे की मी हे घर सोडून निघून जातो. त्यानंतर आई त्याची विनवणी करते, परंतु सिद्धू ऐकत नाही. आजी म्हणते की रेणुका थांब, त्याला अडवू नकोस, त्याला जाऊ दे, त्याला बाहेर भूक तहान यांचे चटके बसले ना मग त्याला घरची किंमत कळेल, जाऊ दे त्याला. संपतराव गाडे पाटीलसुद्धा आजीशी सहमत होतात आणि म्हणतात की जाऊ दे, आजपासून मी समजेन की मला एकच मुलगा होता, आज आजपासून आत्तापासून माझ्यासाठी सिद्धू मेला आहे. त्यानंतर सिद्धू म्हणतो की जर तुमचा मी सिद्धू नावाचा मुलगा मेला असेल तर तो घरात राहिला काय किंवा निघून गेला काय, तुम्हाला काहीच फरक पडणार नाही. आणि असं म्हणून सिद्धू रागारागाने घर सोडतोय. तो गेल्यानंतर रेणुकाची अवस्था अगदी वाईट झालेली असते. रेणुका सिद्धूला माझ्या घेऊन या असं म्हणून रडत बसते. आजी तिला म्हणते की तू आजपर्यंत रडण्याव्यतिरिक्त काहीही केलं नाहीस, अगोदरच त्याला वेळच्या वेळी त्याचे कान दाबले असतेस तर तो ह्या पायरीपर्यंत पोचलाच नसता, आता नुसती रडत बसून काय उपयोग नाही आहे. त्यानंतर सिद्धू रागारागाने इकडं भावनाच्या घरी आलेला असतो. त्यानंतर घरामध्ये जातो, भावना समोरच रडत रडत असते. तो म्हणतो की भावना मॅडम, मला प्लीज तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे, माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे. त्यानंतर भावना दरवाजा बंद करते आणि पुन्हा तिथे रडत बसते. त्यानंतर मागणं लक्ष्मी येते आणि सिद्धूच्या कानाखाली जोरात मारते. सिद्धू म्हणतो की लक्ष्मी काकू, तुम्ही मला मारा, माझ्यावर रागवा, पण मला खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, माझं भावना मॅडमवर खूप प्रेम आहे आणि मी त्यांना घ्यायला आलेलो आहे. हे ऐकल्यावर मात्र निवास म्हणतो की तू कोण आहेस रे, कोणत्या हक्काने तिला घेऊन जायला आलेला आहेस? तू काय मंगळसूत्र तुझ्या मनाला येईल तेव्हा घातलंस, तुला जेव्हा सांगू वाटेल तेव्हा तू जाहीर केलंस आणि आता घ्यायला आलास. कोणत्या नात्याने तू तिला घ्यायला आलेला आहेस, कोणत्या हक्काने? यामध्ये मुलीच्या मनाचा, तिच्या विचारांचा तू काही विचार केलास का? तू तिच्या दुःखाचं सगळ्यात मोठं कारण तू आहे आणि तू तिला काय सुखी ठेवणार? सिद्धू म्हणतो की नाही, तुम्ही काही काळजी करू नका, मी वचन देतो की भावना मॅडमला मी आयुष्यभर सुखात ठेवीन. त्यावेळेस श्रीनिवास म्हणतो की तू तिच्या दुःखाचं, आयुष्यभराच्या दुःखाचं तू कारण ठरलेलं आहेस आणि तू तिला काय सुखी ठेवणार आहेस आणि विश्वासाच्या गोष्टी तर तू अजिबात करू नकोस सिद्धू. लक्ष्मी म्हणते की तू आमच्या पाठीमध्ये सुरा खुपसलेला आहेस, मैत्रीच्या नात्याला तू कलंक लावलेला आहेस, आजपासून तू आमचा कुणीही नाहीस आणि मी तुझी मैत्रीण नाही, तुझा आणि आमचा काहीही संबंध नाही, असं म्हणून श्री लक्ष्मी निवास दोघं मिळून घरातले सगळेच जण सिद्धूला घराच्या बाहेर, गेटच्या बाहेर हकलून देतात. त्यानंतर सिद्धूसुद्धा म्हणतो की जोपर्यंत तुमची इच्छा नाही, तुमच्या इच्छेविरुद्ध मी अजिबात तुमच्या गेटच्या आतमध्ये पाय टाकणार नाही, परंतु मी इथेच उभा राहून तुमची वाट बघत बसेन.